नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, आज आम्ही निघालो आहे कुलदैवतचं दर्शन घेण्यासाठी. तर भरपूर बाकीचे सुद्धा देव करणार आहे आम्ही. तर आजूबाजूचा आवाज येत असला तर थोडासा इग्नोर करा. आणि छानपैकी मी आता प्रत्येक देवापाशी दर्शन घेतलेलं आहे, ते व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला, गाडी आली तर गाडीची पूजा वगैरे करून घेतो आम्ही. तर नारळ वगैरे ओवाळून इतक्या लांब आपल्याला प्रवास करायचा, तर छानपैकी इथं पूजा करून घेतो. आणि चला, आता पुढचा प्रवास तर तुमच्याबरोबर मी हळूहळू शेअर करणार आहे. तर त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कमेंट करा, शेअर करा, लाईक करा.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोर. नाही नाही.
ए सोनू.
चला तर आता निघालो आहे आम्ही माहूरगडला. तर छानपैकी पूजा वगैरे केली आणि आता रात्रीचा महा समुद्र मार्गाला आहे. तर बघू शकता छानपैकी इथे एन्जॉय चालू आहे. आता निघालो. आता तर रात्रीचं थोडंफार शूट करणार आहे, नाही तर रात्रीचं काही शूट करणार नाही आहे. तर सकाळचं तुमच्याबरोबर काय काय शूट होणार आहे ते शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
या पप्पा, या या. ओ लय मोरया मंगल मूर्ती.
चला ते इथं चहा वगैरे प्यायला आम्ही सकाळचं साडेपाच ते च साडेपाच ते चार वाजता अशा दरम्यान आम्ही उतरलो होतो. तर इथं मस्तपैकी सगळ्यांनी चहा वगैरे घेतला, थोड्या वेळासाठी खाली उतरलो होतो. त्यानंतर आता पुढं जाऊन तुमच्याबरोबर शूट करणार आहे थोडंफार. आता रात्रीचं बाहेरचं शूट करणार नाही आहे. पुढं गेल्या दिवस होता साडेसात वाजता मी शूट करणार आहे, ते सुद्धा शेअर करणार आहे. चला इथं मस्त चहा वगैरे घेतला आणि आता इथून परत आमचा प्रवास चालू झाला. तर बघू शकता अशा पद्धतीने सगळ्यांनी चहा मागवला होता. थोड्या वेळासाठी अर्ध्या एक तासासाठी आम्ही खाली उतरलो, जेणेकरून आम्ही साडेनऊ वाजता निघालो होतो. तर डायरेक्ट साडेचार ते पाच वाजता इथं चहा घ्यायला थांबलो. तर समृद्धी महामार्ग खूप मोठा आहे, तो संपल्याशिवाय कुठं काही भेटत नाही. तर तो उत संपल्यानंतर आम्ही इथे चहा प्यायला बसलो, मस्तपैकी चहा वगैरे घेतला. तर अशा पद्धतीने आमचा प्रवास चालू आहे. तर चला जिथं जिथं जाईन मी तिथला तिथं व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ मस्तपैकी एन्जॉय करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर बघू शकता अशा पद्धतीनं मस्तपैकी थोड्या वेळासाठी आम्ही थांबलो होतो आणि आता पुन्हा परत निघणार आहे.
एक दोन.
तर चला आता पुन्हा परत आम्ही निघालो आणि थोडं फार मी रस्त्याने शूट केलं. तर रात्रीच्या वेळे जास्त काही शूट करता येत नाही आणि बाहेरचं काही दिसतसुद्धा नाही आहे. तर समृद्धी महामार्गाचेच थोडंफार मी शूट केलं, संपल्यानंतर शूट केलेलं आहे. तर बघू शकता.
आणि मला खिडकी खाली न वर.
चला तर इथं साडेपाच ते सहा वाजताचं शूट केलं आहे मी, तर बघू शकता छानपैकी.
पाऊस लागला मी आताच सांगतो, मी खिडकीवर नाही करणार, मला गरम होते लय.
तर मस्तपैकी शूट केलं आहे.
ए हा हा नाही तर मग तू इकडे सीट चेंज करून बघ.
सकाळचं वातावरण खूप सुंदर दिसतंय.
पप्पाच्या मांडी बसतो.
तर बघू शकता अशा पद्धतीने.
नाही त्याच्या मागची सीट कोण आहे?
तर आता चला पुढं चालून आम्ही रूम घेणार आहे आंघोळ्यांसाठी आणि ते सुद्धा तुमच्याबरोबर थोडंफार शेअर करणार आहे.
कोमल दीदी. हा, मग तिला पुढे टाक. तू इथं पकडून नको, खाली न वर गरम होते मला. ए मी येतो शिवून पुढं.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मला इकडे तिथे आहे ना सीट, तिथे बस ना.
छानपैकी पाऊस पडलाय, खूप हिरवळ झाली.
ती काय पूर्ण एक सीट तुला देतो.
तर बघू शकता अशा पद्धतीने.
ये. माग जा तू तीन नंबर सीट. साडेसात.
चला तर थोड्याफार अंतरावर आम्ही आलो आता आणि इथं नदी आहे, तर नदीमध्ये आम्ही तोंड हातपाय धुवायला सुद्धा गेलेलो होतो.
बघा पाऊस बिऊस लागला तर खिडकीवर नाही येणार.
तर आंघोळ्यांचा प्लॅन होता, तो मुलांनी सगळ्यांनी कॅन्सल केला आणि इथं तोंड हातपाय धुतले आणि आम्ही थोड्या अंतरावर जाऊन माहूरगडामध्ये इथं छानपैकी तिथं रूम घेऊन आणि तिथं आंघोळ्या वगैरे करणार आहे, ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
बरं किती हिवाळा कधी किती राड लागली आम्हाला काय फरक पडतो? बाबा बसा
तर इथं मस्त पाण्याचा विंचाय घातला थोड्या वेळासाठी.
तुला वाटतं का
तर बघू शकता अशा पद्धतीने.
एवढं का नाही?
हो तिकडे बस माग आई.
ऐक, नानाला सांगतो मी, नानाला म्हणतो याला तिथे पाठवा मग तिसऱ्या याच्यावर आणि तुला इथं बस.
हा मी पुढे जा.
सरका मम्मी कुठे?
खूप छान. ते पण व्हिडिओ चालू आहे, इकडे पण व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओच व्हिडिओ चालू आहे. अरे व्हिडिओच व्हिडिओ. हा एक खूप मोठा संगम आहे. काय नको. आणि आज आमचा ब्लॉग चालू झाला आहे पुलाच्या खालून. आमचा आमचा ब्लॉग आज पुलाच्या खालून. अरे दादा अरे शिवून दगड बिगड काढायला लागलाय पाणी. बरं का, पकड ना. मी आलोच हात पाय तोंड घेऊन नाही का.
चला तर इथं मस्तपैकी आम्ही माहूरगडामध्ये रूम घेतली आणि इथं आंघोळ्या वगैरे चालू आहे. तर बघू शकता पसारा.
अरे मगापासून आम्ही इथं बसलोय मागं तरसले ना मागं खिडकी पण अर्धी.
तर सगळ्यांच्या आम्ही दोन रूम घेतल्या होत्या थोड्या वेळासाठी.
हा बसतो ना मग इथं बसतो.
मस्त तयार झालं. तर बघू शकता अशा पद्धतीने.
नाना आणि नानी बसत नाही तर मी इथं बसतो आणि मला मागं सीट वाटत नाही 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 तुला फास्ट
तर चला सगळेजण आता एक एक करून आंघोळ्या करून आणि इथं तयार होऊन आता माहूरगडच्या गडावर जायचं आहे आम्हाला. तर आम्ही पायथ्याशी आहे, तर जास्त काही लांब नाही आहे.
हिंदी बोल, इंग्लिश बोल, कन्नड बोल, आम्हाला काय फरक पडत नाही.
तर चला आता आवरून आणि आता थोड्या वेळामध्ये आम्ही निघणार आहे. तर मस्तपैकी तर बघू शकता तर सगळ्यांच्या आवरावरी चालू आहे. आणि चला आम्ही आता निघालो आणि गडावर वरती. तर बघू शकता अशा पद्धतीने तर अर्ध्या गडामध्ये गाडी जाती तर
मागे जा.
ते मग मला का उठवले तिथून त्या पप्पाला इथं बसायचं असतं तर त्या मम्मी शेजारी बसायचं.
मस्तपैकी. तर आणि तिथून पुढं थोड्या पायऱ्या आहे, दोनशे ते अडीचशे पायऱ्या चढण्यासाठी. आणि बघू शकता खूप काही सुंदर. तर पाऊस पडून गेला त्याच्यामुळं खूप मस्त.
ह्याच्याकडे गाणे बिणे दे लावायला.
हा ठीक आहे, मी गाणं लावतो.
दे ना, पुढे बसला काहीतरी काम तर करा पाहिजे.
हा गाणे
चला आता आता आम्ही आता जाणार आहे मस्तपैकी.
तुला मागे एक सीट मोकळी ना, तुला थोडी कोणाच्या ह्याच्यावर
तर बघू शकता तर डोंगरातून
हा ना बरोबर केलं तिने.
हा माग तिथंच बसत ते.
थोडीफार शूटिंग केली मी. तर बघू शकता
मग तेच सांगतो त्यांना.
आजी बाबांनी
असं तर ते
इथं म्हणतोय नाही, इथं म्हणतोय, इथं इथं एक सीट
उर्मीला.
तर बघू शकता अशी अर्ध्या डोंगरामध्ये गाडी जाते.
पूर्ण भेटली.
तर मस्तपैकी तर
अरे जा गाणं लावायची मला ऐक
ते अर्ध्या डोंगरावर गेली तर बघू शकता.
असं तुम्ही गाणं
तर चला आम्ही गेलो होतो माहूरगडावर. मस्त इथं आता
इंस्टाग्रामला पण आहे ना माझं.
बरं इथं बस ना मग तू.
गाडी पार्किंग करून आणि मस्तपैकी इथं चोळी पाताळ किंवा काय ज्याला ज्याला
त्या पप्पाच्या मांडीवर. हा हे
मांडीव नाही, इथं बस, त्या पप्पाला पाठवतो मागं.
पूजाचं सामान कशा पद्धतीने घ्यायचं ते घेणार आहे.
हा
आणि आता चला पुढं तर सगळे पूजा वगैरे सगळे शेअर करणार आहे तुमच्याबरोबर. तर बघू शकता सगळं पूजाचं सामान आता इथंच घेणार आहे.
हा मग नाही ते जायचं पप्पा नाही मी पण इथं बसणार, मग त्याच्या मम्मी ते बघतील कुठं जायचं.
गाडी पार्किंग लावली छानपैकी. आणि चला आता आम्ही निघणार आहे इथून. तिथे नवरीचं चोळी पत्ता किंवा देवीचा शिंगार ह्या पद्धतीने सगळं साहित्य आम्ही घेतलेलं आहे. तर बघू शकताय. तर इथं पानाचा विडा घ्यावा लागतो तर तांबूल म्हणून, तर तो सुद्धा देवीला आम्ही तांबूल म्हणून घेतलेला आहे.
आपण इथं बसलो याच्या पप्पाला इथं जागा होईल, याच्या मम्मी तिथं होईल, हा कुठं बसणार?
तर बघू शकता एकशे एक पानाचा, तर तुमच्या ऐपतीनुसार तुम्ही कुठलाही घेऊ शकता.
मांडीच बसावं लागणार याला, त्याला पूर्ण इकडे देतो चांगलं.
बघ ना.
तुम्ही इथं बसले तुम्ही पुढं बसा.
पुढं पुढं
चला तर मस्तपैकी आम्ही सगळं पूजाचं सामान घेतलं, फोटो वगैरे काढले आणि छानपैकी आता पूजा करायला जाणार आहे.
नाही तर जाऊ दे आई, मग काय करू आई, तू गाडी चालव, ड्रायव्हर काकांना इथंच राहू दे.
तर दोनशे ते अडीचशे पायऱ्या इथं
ओके चालेल का?
पुढं तुला पुढं
गडावर चढण्यासाठी. तर ते थोडंफार तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
नाही तर पुढे ते बसून टपावर
तर आतमध्येपर्यंत काही शेअर शूट करून देते नाही, बाहेर बाहेरचं तुमच्याबरोबर शूट करणार आहे.
नानी तिकडं
तर चला आता आम्ही लागलोय गड चढण्यासाठी आणि भरपूर चढायला आहे, दोनशे अडीचशे पायऱ्या. तर चला आता आमच्याबरोबर तुम्ही सुद्धा दर्शन घ्यायला या देवीचं. छानपैकी आम्ही सर्व सामान वटी भरात देव वगैरे चालवले तर मस्तपैकी.
हे काय पाऊस सुरू झाला काय?
तर आजूबाजूने मस्तपैकी इथं सर्वच दुकानं आहे. आणि चला आता एक एक करून आता हळूहळू सगळेजण गड चढायला लागले. आणि पुढं चालून तर बघू शकता भरपूर दुकानं आहे खेळणीचे वगैरे सर्वच पद्धतीचे. आणि चला आता आम्ही आता गड चढतोय आणि आता अर्ध्या गडामध्ये आम्ही गेलेलो आहे. तर बघू शकता मस्तपैकी.
तू पुढं बस तिथं, मी
तर आता गड चढून आणि वरती गेल्यावर तांबूल वगैरे ते आपण पानं घेतले ते अशा पद्धतीचे कुटून देते आणि कुटून दिले का मस्तपैकी आपण ते देवीला विडा करून द्यायचा, घरी न्यायचा, सवासणी घालायच्या, सवासणीला सुद्धा द्यायचा. तर अशा पद्धतीने तर बघू शकता मस्तपैकी तांबूल कुटून घेतलाय आपण. आणि आता बारीक बारीक करून मस्तपैकी इथं कुटून आणि तांबूल आपण आता नैवेद्य घेऊन आम्ही बारीला लागणार आहे. तर चला आता बारीला लागणार आहे. पुढं काही जास्त शूट करून देणार नाही, बारीपर्यंत शूट करून देणार आहे. आणि बाहेरच्या आवाराचं आम्ही शूट करणार आहे, तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला आता बाहेर बाहेरचं शूट केलं आम्ही, देव वगैरे मस्तपैकी तिथं आतमध्ये भेटायला नेले. आणि आम्हाला इथं गोंधळ घालायचा तर तो सुद्धा तुमच्याबरोबर बाहेर घालणार आहे, त्याच्यामुळे तो सुद्धा शेअर करणार आहे मस्तपैकी. तर बघू शकता आता इथं बारीमध्ये मस्तपैकी इथं राहिलं. तर बारी काही जास्त मोठी नव्हती, गर्दी नव्हती, आम्ही सकाळी लवकर गेलेलो होतो. आणि मस्त दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो, जेणेकरून आम्ही इथं लाडू वगैरेचा नैवेद्य नेला होता, तो सुद्धा सगळ्यांना वाटून झाला. परड्यासुद्धा भरून झाल्या. मस्त परशुरामाचं दर्शन घ्यायला आम्ही खाली जाणार आहे, जेणेकरून इथं गोंधळ घातल्यानंतर आम्ही खाली जाणार आहे, तर ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने बाहेरचं दर्शन घेतलं मस्तपैकी. तर बघू शकता छान असं आपलं दर्शन झालं आणि बघू शकता तुम्हाला सुद्धा दर्शन दिलं. तर जेणेकरून आतमध्ये तर शूट करून देते नाही कुठल्याच मंदिरामध्ये, तर आपण बाहेरचंच कळसाचं किंवा बाहेरचं दर्शन दिलं तुम्हाला, तर कळसाचं दर्शन घेतलं तरी पण आपलं दर्शन होतं. आणि आता कुठल्याच मंदिरामध्ये आपल्याला आतमध्ये शूट करून देत नाही. आणि
अशी काय बसे गाडी.
काय नाही आसन, पण आता उशीर घेतो बस नाही. चला तर इथं मस्तपैकी आम्ही जेवण वगैरे केलं. परशुरामाचं अगोदर दर्शन केलं आणि तिथं प्रसादसुद्धा होता. तर छानपैकी तिथं आम्ही जेवण वगैरे केलं. तर या सगळे प्रसाद घ्यायला. तर आजचा व्हिडिओ मी इथं माहूरगडवरचा तुमच्याबरोबर शेअर केला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
हा, म्हणजे म्हणजे काय मी गंगाधर बाबा.